नमस्कार मित्रांनो, येत्या रविवारी 15 सप्टेंबर 2024ला शिर्डी येथे होऊ घातलेल्या महा अधिवेशनाला आपण सगळ्यांनी तन मन धनाने उपस्थित राहायचं आहे. मित्र हो, आपल्यापैकी भरपूर लोक विविध संघटनांचे पदाधिकारी म्हणून यांनी नावलौकिक मिळवलेला आहे आणि या संघटनांच्या कामासाठी आपण आपल्या मुलाबाळांचा वेळ जो द्यायचा होता तो हिरावून या संघटनेने घेतलेला आहे. आता सगळ्यांची, तुमची काही लोकांची मुले 11वी 12वीला असतील तर काहींचे उच्च शिक्षण घेत असतील आणि पुढे भविष्यात त्यांनासुद्धा नोकरी लागल्यानंतर आपल्या NPSमध्येच यायचं आहे. आणि आज जर आपण लढलो नाही सगळे सोबत तर या सगळ्या तुमच्या मुलांना NPSच्या या अंधारामध्ये तुम्ही ढकलल्यासारखं होईल. म्हणून सगळ्यांना मी विनंती करतो, मित्र हो, येत्या 15 तारखेला रविवारला शिर्डी येथे आपण सगळ्यांनी सह ताकदनिशी सगळ्यांनी या अधिवेशनाला हजर राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच मिशन, जुनी पेन्शन.